या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
गेल्या 2 महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या 17 वर्षीय तरुणीची हत्या झाल्याचं उघड झालंय. प्रेम प्रकरणातून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक संशय असून पोलिसांनी या प्रकरणी एका तरुणाला अटक केली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती झाराप तिठा येथे मंगळवारी झालेल्या दुचाकी आणि कार अपघातानंतर ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरल्यानं तेथे आलेल्या महामार्ग प्राधिकरणाच्या कनिष्ठ अभियंत्याला मारहाण प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांच्यावरती कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील चर्चेत आलेल्या ट्रामा केअर युनिटच्या बांधकामासंदर्भातील महत्त्वपूर्ण फाईल गळा झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांना बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही फाईल मिळत नसल्याचं तोंडी कळवलं आहे. बिबट्याची नखे व सुळ्यांची तस्करी करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी वनविभाग कणकवलीच्या पथकानं अटक केलेल्या चारही संशयितांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं चौघांनाही 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. निवजेत वादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणि पीडित कुटुंबांना आधार देण्यासाठी आमदार निलेश राणे यांनी निवजे गावाला भेट दिली. वेर्ले विकास संस्था, शिरशिंगे विकास संस्था आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्यातील शिरशिंगे व वेर्ले येथे आयोजित शेतकरी संवाद मेळावा उत्साहात पार पडला. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिला कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणी शिबिर जिल्हाधिकारी कार्यालयात झालं. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेला ओटवणे गावचा प्रसिद्ध शाही दसरोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज व्यवहार फसवणूक प्रकरणी माजी आमदार राजन तेली यांच्यासह 8 जणांवरती जिल्हा बँकेने केलेल्या तक्रारीची मुंबई येथील CBI लाचलुचपत प्रतिबंधक शाखेचे पोलीस अधीक्षक यांनी दखल घेऊन पुढील कार्यवाहीसाठी दिल्ली येथील बँक सुरक्षा फसवणूक विभागाकडे पाठवली आहे. कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या देवी सरस्वतीची विसर्जन मिरवणूक लक्षवेधी ठरली. मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं देवी विसर्जनासाठी मोती तलाव येथे रवाना झाली होती. फोंडाघाट ग्रामपंचायतकडून शासकीय धर्मशाळेच्या जागेवरती बेकायदेशीर अतिक्रमण करून बांधकाम केलं आहे. याबाबत तक्रार करूनही संबंधित प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यानं याकडे जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी फोंडाघाट बिजलीनगर येथील समीर सावंत यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. निवजे गावाला मंगळवारी सकाळी चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसला. माजी आमदार वैभव नाईक यांनी निवजे गावाला भेट देऊन नुकसानाची पाहणी केली. यावेळी ग्रामस्थांना धीर देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली.
कारिवडे येथून सावंतवाडीला येणारी कालिका मंदिर बस सेवा वारंवार अनियमित आणि विलंबानं होत असल्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला. या बस सेवेच्या त्रासामुळे संतप्त झालेल्या कारिवडे ग्रामस्थांनी सावंतवाडी ST आगार प्रमुखांची भेट घेऊन जाब विचारत आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या दसरा सणाच्या पूर्वदिनी कणकवली बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांसोबत विद्यार्थी, पालक आणि समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी शाळा कॉलेजसोबत समाजातील सर्व घटकांनी जागृत असणं गरजेचं आहे, असं मत सिंधुदुर्ग जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम यांनी सावंतवाडी इथं बोलताना व्यक्त केलं आहे. संगमेश्वर तालुक्यातील भडकंबा येथील मोरेवाडी परिसरात शनिवारी रात्री घडलेल्या एका थरारक घटनेमुळे संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. गावातील आवळीचा माळ या मोकळ्या टेकडीवरती दोन ताकदवान गवेरेडे एकमेकांशी जबरदस्त झुंज देत होते. या झुंजार लढतीदरम्यान श्वास गुदमरल्यानं दोन्ही गव्यांचा मृत्यू झाला. विलवडे गावच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी माजी उपसभापती कृष्णा उर्फ दादा सावंत यांची फेरनिवड करण्यात आली. विलवडे ग्रामसभेत ही निवड करण्यात आली. भात कापणीच्या वेळीच वादळी वाऱ्यासह पडत असणाऱ्या पावसामुळे भात कापणीची कामे खोळंबली. त्यामुळे शेतकरी चिंतेत असून यंदाच्या हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे देवगडमधील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. खिमराज बांदाच्या प्रेरणा भोसले हिनं प्रशिक्षक किरण देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली किक बॉक्सिंग स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व राखत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. वैभववाडी तालुक्यात नागरिकांच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आलेले CCTV कॅमेरे गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या यंत्रणेच्या दुरुस्तीकडे शासनानेही दुर्लक्ष केलं आहे. भारतीय हवाई दलाच्या पहिल्या महिला पायलट ठरल्यानं तनुष्का सिंह यांचा दीपकभाई केसरकर मित्र मंडळाकडून सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रात पूरस्थिती उद्भवल्यानं शेतकऱ्यांवरती मोठं संकट आलं आहे. या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी मदतीचे निकष बदलण्याचे आवाहन महाराष्ट्र सरकारला केले. तसंच महायुती सरकारकडून होणाऱ्या जाहिरातबाजीवरती टीका देखील केली आहे. दिवाळीच्या तोंडावरती गावी जाणाऱ्या ST प्रवाशांसाठी मोठी बातमी आहे. ST महामंडळाकडून करण्यात आलेली प्रस्तावित 10% भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सलग दुसऱ्यांदा रेपो दरात बदल केला नाही, तो 5.5 टक्क्यांवरती कायम ठेवण्यात आला आहे. एका दानवाप्रमाणे एक तरुण एका तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ आता समोर आला आहे. एका किरकोळ वादातून एका तरुणानं तरुणीला कानशिलात लावत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ दिसतोय. व्हिडिओ पुण्यातला असल्याची माहिती आहे.